नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी रेवती आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आषाढ महिन्याला सुरुवात झाली आहे आणि संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, या वृक्षवल्लींच्या आणि वनचरांच्या सोबतच आपण आपलं आयुष्य सहजतेने सुबकतेने जगत असतो. अतिशय सुंदर अनुभव आपण घेत असतो आणि याचंच औचित्य साधून आपण साजरा करत असतो वन महोत्सव सप्ताह. या निमित्ताने विविध ठिकाणी वृक्ष लागवड केली जाते आणि अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. नेमकी काय संकल्पना असते वनमहोत्सवाची हे जाणून घेण्यासाठी आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्याचे अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक श्री ऋषिकेश रंजन सर. सर, आपलं कृषीदर्शन या कार्यक्रमात खूप मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, पहिला प्रश्न अर्थातच असा आहे की वन महोत्सव सप्ताह नेमका कशासाठी साजरा करायचा?
हे भारतवर्षमध्ये जनसंख्या पूर्वीपासूनच थोडी जास्तच होती. इवन जेव्हा आम्ही स्वतंत्र झालो त्यावेळी पण जागतिक लेवलवर अशी हे होती, खात्री होती की भारतची जनसंख्या जास्त आहे आणि वनांचे निरंतर ऱ्हास होत आहे.
हो,
तर ती ऱ्हास कमी करण्यासाठी 1950 साली आपले त्यावेळीचे कृषी मंत्री श्री के. एम. मुन्शी यांनी लोकांमध्ये एक चळवळ निर्माण व्हावा यासाठी ही संकल्पना आणली आणि लोकांना जुळून मोठा वनांचे विस्तारचा कार्यक्रम तयार केला.
अगदी बरोबर. आपण वनांच्या सोबतच त्यांच्या सोबत आपलं आयुष्य एक प्रकारे गुंफलेलं आहे, जुळलेलं आहे. सर, या वनमहोत्सवाची यंदाची काय विशेषता आहे?
यावेळी आपले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 10 कोटी वृक्ष लागवडचा उद्देश जाहीर केलेला आहे. त्यासाठी विविध विभाग जे आहे, वन विभागाव्यतिरिक्त ही त्यांनी सर्वांना एक लक्ष्यांक दिलेले आहे की तितके वृक्ष लावायला पाहिजे आणि नागरिकांना मोठा आवाहन केलेलं आहे की ते पण यामध्ये जुळावे आणि वृक्ष लागवड कार्यक्रमाला सफल करावे.
हो, सर, वन महोत्सव सप्ताह जेव्हा आपण साजरा करतो तेव्हा वृक्ष लागवडीशिवाय आणखी काही संकल्पना आहेत का?
वृक्ष लागवड व्यतिरिक्त वनांचे संवर्धन, जेव्हाही वृक्षाला काहीही इजा होण्याची शक्यता असेल ते इजा दूर करणे आणि वृक्षमध्ये जास्त त्याचे संवर्धन होण्यासाठी, त्याचे वाढ होण्यासाठी त्यामध्ये त्याचे ऑप्टिमम वातावरण निर्मिती व्हावे यासाठी विविध संकल्पना त्यामध्ये देण्याचे मानस आहे.
हो.
त्या व्यतिरिक्त विविध प्रजातीचे वृक्ष जे विविध एरियाप्रमाणे ते उपयुक्त होतील, ते उपयुक्त वृक्षाचे लागवड जास्त प्रमाणात व्हावे यासाठी वृक्ष महोत्सवाचे आयोजन केला जाते.
सर, जेव्हा आपण वृक्ष लागवडीसाठी सॅपलिंग्स देतो तेव्हा काही विशिष्ट विचार करून आपण हे सॅपलिंग्स दिलेले आहेत का आणि ते काही सवलतीच्या दरात मिळतात का?
जेव्हापासून ही संकल्पना राबविण्यात आली त्यावेळी असा मानस होता की जितके फल देणारे वृक्ष आहे त्याची लागवड जास्त व्हावी, तसेच जानवरचा चारा म्हणून जे वृक्षापासून जास्त पत्ती आणि विविध पदार्थ भेटतात त्याचे लागवड जास्त व्हावे, तसेच शेतकऱ्याला विविध प्रकारचे लहान उपकरणासाठी जे वृक्षाचे महत्त्व आहे त्या वृक्ष जास्त संख्येने लावावी, जेणेकरून आपले जे वन आहे, नैसर्गिक वन आहे, त्यावर जे भार आहे ते कमी होणार.
हं. हो. हं, हं.
तर ही संकल्पना अजून तितकीच इम्पॉर्टंट आहे आणि त्याच डायरेक्शनमध्ये अजून आपण जात आहोत.
सर, आपण सॅपलिंग्स जे देतो आहे लोकांना ते कशा रेट आहेत त्याचे, काय मार्केट रेटप्रमाणे देतोय आपण?
या वेळी आपण लोकांना फारच स्वस्त दरात विविध सॅपलिंग उपलब्ध करून देतो आणि 9 महिन्याचे जे सॅपलिंग आहे त्याचे रेट आम्ही फक्त 22 रुपया आणि 1.5 वर्षाचे जे सॅपलिंग आहे त्याचे रेट 56 रुपयाचे जवळपास असतो.
हो. हं.
जर आपण कॉमर्शियल मार्केटमध्ये गेला आणि त्याचे रेट बघितला तर 1.5 वर्षाचे सॅपलिंगचे रेट 200 रुपयेपर्यंत असते. तर ही फारच कमी रेट आहे आणि ही रेट पण आपण त्यासाठी घेतो की कमी कमी लोकांनी घेतला तर ते जाणीवपूर्वक लावतील.
हं.
शाळा आणि इतर विविध संस्थांनी जर मागणी केल्यास तर 100 सॅपलिंगपर्यंत आपण मोफत पुरवठा करतो.
पण मग सर, इतक्या मोठ्या प्रमाणावर आपले सॅपलिंग्स तयार आहेत का?
वन विभागाने यावेळी जितके त्यांचे रोपण कार्यक्रम होते त्याप्रमाणे सॅपलिंग तयार केला होता आणि त्याची संख्या जवळपास 2 ते 3 करोडच्या हेमध्ये आहे.
हं, हं.
आणि त्यामध्ये हे वन महोत्सवामध्ये नागरिकांना ज्या काही मागणी असते प्रत्येक वर्ष ते बघून पण आपण वेगळी रोपवाटिकामध्ये रोपे तयार ठेवली आहे.
हो.
तर रेग्युलर जी काही मागणी आहे त्यासाठी आमची तयारी आहे.
हं, हं.
नक्कीच जे विविध विभाग आहे त्यांची जे मागणी आहे त्यासाठी आमच्याकडे रोपे उपलब्ध नाही. त्यासाठी माननीय मुख्यमंत्रींनी त्यांची घोषणा केलेली आहे की ते ओपन मार्केटवरून रोपे उपलब्ध करून घेऊ शकतील.
हा खूप मोठं नियोजन आहे. 10 कोटींचा जेव्हा आपण उद्दिष्ट ठेवलंय वृक्ष लागवडीचं. सर, सामान्य लोकांना एक नेहमी प्रश्न असतो की वृक्ष लागवड तर करायची असते, पण लावायचं कुठे झाड, हा एक प्रश्न असतो. अशी काही जमीन शासन स्तरावर आपण अवेलेबल करून देतो का?
हे जे वृक्ष महोत्सवची संकल्पना आहे त्यामध्ये असं मानस आहे की लोकांकडे ज्या काही छोटी मोठी जमीन उपलब्ध आहे त्यामध्ये ते वृक्ष लावावे.
हं, हं.
परंतु जर त्यांच्याकडे जमीन उपलब्ध नाही तर ते ज्या भागामध्ये शासन वृक्ष लागवड योजना राबवित आहे त्यामध्ये ते स्वस्फूर्तीने येऊन श्रमदान करू शकतात.
हं.
त्यासाठी आमचे त्यांना आव्हान आहे.
खूपच छान. आपल्या आपल्या स्तरावरती प्रत्येकाने हे करायलाच हवंय आणि त्यासोबतच शासन स्तरावरचे जे विविध कार्यक्रम आहेत त्यात सुद्धा आपल्याला सहभागी व्हायचं आहे या वन महोत्सवाच्या सप्ताहात. सर, एक वन म्हटल्यानंतर नुसतंच वृक्ष लागवड नाही, तर त्या वनांचं संवर्धनाचा सुद्धा एक महत्त्वाचा विषय गेल्या काही काळात चर्चेला आलाय. सर, तुम्हाला काय वाटतं की एक्झॅक्टली कुठले चॅलेंजेस, कुठली आव्हानं आहेत आपल्यासमोर की जेव्हा आपण एखाद्या जंगलाचं संवर्धन करायचं म्हणतो?
वनाचे संवर्धन करायचे सांगितल्यावर अनेक प्रकारचे चॅलेंज उभा असतो. पहिली जे समस्या आपल्याकडे आहे ते अवैध चराईची आहे आणि मोकाट अनेक जानवर असल्यामुळे आमच्याकडे जंगलामध्ये अवैध चराई असते आणि त्यामुळे जे लहान लहान रोपटे असतात त्याचे फारच जास्त नुकसान होतात.
हं.
त्यामुळे आपले जंगलात जर आपण बघितला तर त्यामध्ये एस्टॅब्लिश्ड रोपे किंवा समजा 2 ते 3 मीटरचे रोपे फारच कमी असतात. मोठे वृक्ष असतील किंवा लहान लहान रोपे असतील, हां, त्यामध्ये जर एकदा जनावरांनी प्रवेश केला तर ते त्यांचे भक्ष होऊन समाप्त होतात, हां, खाऊन खाऊन घेतात.
हं, हं. होतात, ते खाऊन घेतील. हं, हं.
त्यानंतर जे दुसरी मोठी समस्या आहे ते आहे आगीची.
हं.
आणि ही जे जास्त आपल्याकडे जानवर आहे आणि जंगलामध्ये ते अवलंबून आहे, तर त्यांच्यासाठी ग्रासचं उत्पादन जास्त व्हावे, तणचे उत्पादन जास्त व्हावे, त्यासाठी जे ग्रेजियस असतात ते जंगलात आगी लावतात.
हो. हं. हं.
त्यांची ही संकल्पना असते की जर एकदा त्यांनी जंगलाची जमीन क्लीन केला तर त्यामध्ये ग्रासची उत्पादन वाढेल.
हो. हं.
परंतु जेव्हा आम्ही दरवर्षी जंगलामध्ये आगी लावतो तर त्यामध्ये ग्रासच्या जे क्वालिटी आहे ते सतत त्यामध्ये ऱ्हास होत आहे आणि जी ग्रास नवीन येत आहे ते जास्त खाण्यायोग्य नाही.
हं. हं, हं. हं.
तरी ती लोकांना आम्ही समजावण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामध्ये थोडेफार यशही मिळत आहे. तर आगी लावण्याची समस्या दुसरी मोठी समस्या आहे. तिसरी मुख्य समस्या इन्क्रोचमेंटची आहे आणि इन्क्रोचमेंटमुळे लोक ते वन जमिनीच्या कन्वर्ट करतात.
हं.
वन जमिनीच्या कन्वर्ट झाल्यानंतर वनांचा परमनंट ऱ्हासच होतो आहे.
हो.
तर ही तीन मोठी झाली. आणि आता काय झालेले आहे की वातावरणचे बदलामुळे जे आपली एक लाँग ड्युरेशन होती विविध सीजनची ते ॲब्रप्टली चेंज होत आहे.
हं. हो. हं.
ते ॲब्रप्ट चेंजेसमुळे आता रिप्रोडक्शनची जी क्रिया आहे वनांची त्यामध्ये फारच ताण आलेला आहे.
हं, हं. सर, हा एक वेगळा विषय आता तुम्ही म्हणालात की क्लायमेट चेंजमुळे जे बदल झालेले आहेत, तर हे जेव्हा वणवे लागतात किंवा वणवे लावले जातात स्थानिकांकडून, तर त्याच्यामध्ये पण ह्या ज्या सीड्स असतील जमिनीत किंवा एक नॅचरली जे रिप्रोड्यूस होणार होतं ते पण जळून जात असेल.
काय असते की सीड वेगवेगळे प्रकारचे असतात आणि त्यामध्ये असे सीड असतात जे एकदा आगी लावले तर ते एकदम त्याची नष्ट होते. हां, आणि काही सीड असते ते आगीच्या त्यामध्ये कोटिंग असल्यामुळे ते
हं. ओके. वरून जळतं.
आगी नंतर पण उगवून शकतात. तर अशा प्रकारचे वृक्ष समजा भिर्राचे आहे आणि अशा प्रकारचे अनेक वृक्ष आहे ते जंगलामध्ये त्याचे प्रमाण वाढतात.
हं.
तर ज्या भागमध्ये जास्त आगी लावला जाते त्यामध्ये अशा प्रकारचे रूपांतर बघायला मिळतात.
हं, हं. वणव्यांसोबतच आणखीन एक प्रश्न खूप सध्या चर्चेला आहे, विशेषतः आपल्या विदर्भामध्ये हा प्रश्न आहे की वन्यजीव आणि सामान्य मानव वस्तीमधले यांच्यामध्ये संघर्ष बघायला मिळतो. तर ह्याच्यासाठी आपण काय भूमिका आहे सरकारची किंवा शासन स्तरावर कुठले निर्णय घेतले गेलेत?
यासाठी शासनने अनेक उपाययोजना केले आहे. आता आम्ही AIचा पण वापर करण्याचे प्रयत्न करीत आहेत, ज्यामध्ये कोणतेही हिंसक प्राणी गावाच्या जवळपास आले तर आपले लोकांना ते कळेल आणि ते लोकांना तशा प्रकारची माहिती देणार किंवा त्याचे हालचालीवर लक्ष ठेवणार.
परंतु तुम्ही जर पूर्वी काळापासून बघितला तर जसा व्यक्तीमध्ये अनेक प्रकारचे नेचर असतात, त्याचप्रमाणे जितके जानवर आहेत त्यांचे पण नेचर इंडिव्हिज्युअलप्रमाणे चेंज होतात आणि त्यामध्ये काही साई असते आणि काही फारच बोल्ड असतात.
हो. हो.
तर जे बोल्ड असतात ते लोकांच्या जवळ जातात आणि लोकांकडे गेल्यानंतर त्यामध्ये एक कॉन्फ्लिक्टचे निर्माण होते.
कॉन्फ्लिक्ट होतो.
परंतु त्याबाबत आम्ही प्रयत्न करीत आहे की जे काही लोक आहे वनांचे जवळपास, त्यांना विविध प्रकारचे जे हिंस्र प्राणी आहे त्यांचे काय नेचर आहे ते त्यांनी समजून घ्यावे आणि त्याप्रमाणे ते पावले उचलावे.
हं. खूपच छान. हे एक वेगळं जग सरांकडून आपल्याला समजून घेता येत आहे. आपण सरांकडून असंच मार्गदर्शन घेत राहणार आहोत, पण आता आपल्या कार्यक्रमात वेळ झाली आहे एका लहानशा ब्रेकची. तर मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात या लहानशा ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वन महोत्सव सप्ताह या विषयावर रंजन सरांकडून माहिती जाणून घेतोय आणि सरांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की एन्क्रोचमेंटचा एक विषय आहे. सर, त्याला जोडूनच मला असा प्रश्न विचारायचा आहे की हे जे एन्क्रोचमेंटमधून आपण ज्या नागरिकांना बाहेर काढतो जंगल परिसरातून, मग त्यांचं पुनर्वसन आपण करतो का किंवा काय त्यासाठी व्यवस्था आहे?
पुनर्वसन एक वेगळा कॉन्सेप्ट आहे. पुनर्वसन आम्ही तेव्हाच करतो जेव्हा समजा की आपल्याला एक नॅशनल पार्क आणि सँक्च्युरीची एरिया अनडिवायडेड करायची आहे तर आणि त्यामध्ये गाव वस्ती वगैरे आहे, तर त्याला आपण पुनर्वसनचा पॅकेज देतो.
बरं.
हां, तर ज्या लोकांची जमीन किंवा विविध लँड ॲसेट लोकांचे त्या गावामध्ये असतात त्यांना आपण कम्पेन्सेट करून दुसरी ठिकाणी जागा देऊन आणि त्यांना प्रवृत्त करतो की ते तिकडे जावे.
हं, हं.
तर असा प्रमाणे आतापर्यंत अनेक भागामध्ये आपण पुनर्वसनची प्रक्रिया राबविली आहे आणि तडोबा, बोर किंवा मेलघाटमध्ये अनेक एरिया जे आपले दिसतात त्यामधून गाव आपण दुसरी ठिकाणी काढले आहे.
हो. हं, हं.
आणि आमची अशी रीडिंग आहे की लोकांना जेव्हा आपण काढले तर ते जास्त सुखी झालेले आहे. एक्सेप्ट 2-3 लोकांचे वेगळे मत होऊ शकतात, हां, परंतु जास्ती लोक ते जंगलामधून बाहेर गेल्यानंतर
असू शकतात. हो, त्या कॉन्फ्लिक्टमधून ते पण बाहेर निघाले.
बाहेर निघाले.
बरोबर. सर, आपण पुन्हा एकदा वन महोत्सव सप्ताहाच्या विषयाकडे येऊया. बांधावरती जी वृक्ष लागवड करायची आहे त्याविषयी काय आपली भूमिका आहे?
बांधावरती ज्या काही लागवड करायची आहे. त्यामध्ये शेतकरी जर त्याची इच्छा असेल तर सामाजिक वनीकरण विभागाकडे ते अर्ज देऊ शकतात आणि अर्ज दिल्यानंतर ते संपूर्ण ज्या काही रोपटेची व्यवस्था आहे किंवा रोपटे लावण्यासाठी खड्डे वगैरे करायचे आणि त्यासाठी इतर जे रिसोर्सेस लागणार आहे ते शासनाकडून पुरवठा केला जाते आणि त्यांना एकदा रोप जगले आणि त्यांनी दाखवले की त्यांनी रोपांची वाढ केलेली आहे तर शासन त्याच्या 2 हप्त्यामध्ये रक्कम प्रदान करते.
हो. हं, हं. हं. शेतकरी बांधवांसाठी हे निश्चितच खूपच फायद्याचं असेल. सर, आणखी एक लोकांच्या मनात, सर्वसामान्य लोकांना पडलेला हा प्रश्न की वृक्षाच्छादन आणि वनाच्छादन याच्यात नेमका काय फरक असतो? वृक्ष म्हणजे वन नाही का?
वन जे आहे ते वृक्षांची एक असेंब्ली आहे.
हं.
तर वृक्षांची असेंब्ली असल्याने ते वरून जर तुम्ही बघितलं तर जमीनवर किती सनलाईट येत आहे त्यामधून आपण वनाच्छादनचे किती पर्सेंटेज आहे त्याचं निर्धारण करतो.
हं. हं.
तर समजा की तुमचे वन एकदम घनदाट आहे आणि वृक्ष आणि सनलाईटचे प्रमाण फारच कमी आहे तर ते 0.4 किंवा त्यापेक्षा जास्त घनताचे जंगल ओळखला जाते.
हं. हं. हं.
आणि वृक्षाच्छादनमध्ये ते जे इंडिव्हिज्युअल ट्रीज असतात, समजा रोडचे बाजूला लावलेले किंवा लोकांकडे शेतमध्ये इकते दुकते जे वृक्ष असतात त्यांनी किती एरिया घेतलेली आहे ते आपण वृक्षाच्छादन म्हणतो.
हां. बाजूला लावलेले. हं, हं. व्यापलेला आहे. मग ह्या दोन्ही याची मोजमाप वेगवेगळी केली जाते.
हां, वेगवेगळी केली जाते.
आणखीन एक महत्त्वाचा विषय की ज्याच्यामध्ये आता महाराष्ट्र शासनाने खरं तर खूप चांगली कामगिरी बजावली आहे. खारफुटीच्या जंगलांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त देशभरात आपल्या महाराष्ट्रामध्ये खारफुटीचं जंगल आहे, आपण त्याचं संवर्धन करतोय, तो एरिया कसा वाढवता येईल यासाठी पण आपण शासन स्तरावर प्रयत्न होत आहेत. सर, त्याविषयी आम्हाला थोडं सांगा.
खारफुटीचे जंगल जे असतात ते फारच सेन्सिटिव्ह असतात, परंतु त्यामध्ये वाढ होण्याची क्षमता पण तितके जास्त आहे. तर एकदा त्याला तुम्ही योग्य प्रोटेक्शन दिला तर त्यामध्ये ज्या काही वेव्स असतात त्यामध्ये त्यांचे सीड फार दूरपर्यंत पोहोचलं जाते आणि ते पुन्हा खारफुटीच्या एरियामध्ये येते. काही ठिकाणी वन विभागाने एक विशेष पद्धती आहे खारफुटीचे लागवडची, ते पद्धतीचा वापर करून प्लांटेशन पर केलेले आहे, परंतु त्यामध्ये जास्त महत्त्व प्रोटेक्शनचे आहे. जर तुम्ही खारफुटीचे फॉरेस्टला प्रोटेक्शन दिला तर ते स्वतः वाढत जाते आणि त्यामध्ये अनेक फायदे आहे. खारफुटीचे जंगल जसं आम्ही म्हटला की त्याची प्रोडक्टिव्हिटी फारच जास्त असते.
हं, हं. हो.
समजा टेरिटोरियल फॉरेस्ट असेल त्यामध्ये तुमचे 8 ते 10 metre cube per hectare per इयरचा ग्रोथ मिळतो, परंतु खारफुटीमध्ये ही ग्रोथ तुमचे 100च्या जवळपास आहे.
बरं.
आणि ते अनेक प्रकारचे मराईन इकोसिस्टमच्या सपोर्ट पण करतात. तुमची जितकी मराईन एरियामध्ये फिशेस आहे, मराईनचे वेगवेगळे जंतू आहे जे आपण उपभोग करतो, त्याचा अवलंबन हा खारफुटीवरच आहे.
हो.
ते खारफुटी फारच इम्पॉर्टंट फॉरेस्ट आहे आणि आम्हाला अभिमान आहे की ते संवर्धनमध्ये आणि प्रोटेक्शनमध्ये महाराष्ट्राने उत्तम कामगिरी बजावली आहे आणि देशात प्रथम स्थान पटकवलं आहे.
हं. खारफुटीच्या जंगलांच्या संवर्धनामध्ये आणि त्याचं क्षेत्र वाढवण्यामध्ये जसं महाराष्ट्राने अव्वल नंबर पटकावलाय, तसंच यंदाचं जे उद्दिष्ट आपण ठरवलंय 10 कोटी वृक्ष लागवडीचं, सर त्यामध्ये नक्कीच आपण ते उद्दिष्ट पूर्ण करू. पण आता या कार्यक्रमात वेळ झाली आहे एका लहानशा ब्रेकची, तेव्हा भेटूया या ब्रेकनंतर. कृषीदर्शन या कार्यक्रमात मंडळी पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. वन महोत्सव सप्ताह या विषयावर आपण बोलतोय. आज आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक ऋषिकेश रंजन सर आहेत आणि त्यांच्यासोबतची चर्चा आपण पुढे सुरू ठेवू. सर, मियावाकी ही कन्सेप्ट काय आहे?
मियावाकीमध्ये आपण फॉरेस्ट डेन्स प्लांटेशन करतो. समजा नॉर्मली आपण 1 हेक्टरी 1100 किंवा 2500 वृक्षपर्यंत लावतो, परंतु मियावाकीमध्ये प्रति हेक्टर आम्ही 30,000 वृक्ष लावतो. तर त्यामध्ये काय असते की आपण पूर्ण जी मातीची वरची थर आहे त्या 3 मीटरच्या डेप्थपर्यंत आपण पूर्ण लूज करतो, त्यामध्ये एरेशन वाढवतो आणि त्यामध्ये अनेक प्रकारचे कंपोस्ट आणि विविध जे खतवत आहे ते टाकून ते पूर्ण जागा वृक्षाचे संवर्धनसाठी अतिशय सुपीक करतो.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामध्ये एकदा तुम्ही हे रोपटे किंवा सीड्स वगैरे लावले तर 2 ते 3 वर्षात एक फारच घनदाट जंगलच्या निर्माण होते आणि 10 वर्षानंतर ते इतकी घनदाट होऊन जाते की कोणालाही आत शिरणे कठीण होऊन जाते.
हम्म.
परंतु त्यामध्ये मोठी जी एक्सपेंडिचर आहे ती हीच आहे की तुम्हाला पूर्ण जे सॉयलची प्रोफाईल आहे, सॉयलचे जे थर आहे तुम्हाला उलटपलट करावं लागते एरेशन वाढविण्याकरिता.
हम्म. हम्म.
आणि त्यामध्ये जर समजा की एरिया फारच कठीण असेल किंवा त्यामध्ये पाण्याची व्यवस्था करण्याची गरज असेल तर ते तुम्ही ड्रीप इरिगेशन करावं लागते.
सर, याचा कुठे आपण प्रोजेक्ट सक्सेसफुली केलेला आहे का?
अनेक ठिकाणी हे प्रोजेक्ट आहे. पेंच टायगर प्रोजेक्टमध्ये आपण जे इरिगेशनचे कॉलनीज होते ते काढून हे मियावाकी करून ते एरिया आपण जंगली जनावरांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अनेक नगरवनमध्ये अनेक ठिकाणी जे आपले वन आहे त्यामध्ये ही मियावाकी आपण चा इस्तेमाल केलेला आहे आणि याचे कॉस्ट थोडे जास्त आहे, तर ते आम्ही सर्व ठिकाणी करत नाही, परंतु जिथे काही प्लांटेशन शाश्वत होत नाही त्या ठिकाणी आपण याचा व्यवहार केलेला आहे.
प्रयोग कर.
आणि याचे महाराष्ट्र शासनाने नवीन नामकरण केलेली आहे, ते अटल वन घनवन म्हणून ओळखला जातो.
बरं. सर, मगाशी बोलताना आपण एक कन्सेप्ट अशी सांगितली होती की जितकी झाडं जुनी होत जातात तितकी त्यांची प्राणवायू देण्याची क्षमता पण कमी होत जाते. सर, तो नेमका काय विषय आहे, कसं होतं ते?
जसा आपले मानवाचे वृद्धीचा जो ग्राफ आहे तोच वृद्धीचा ग्राफ कोणताही सजीवसाठी लागू असतो. तर सुरुवातीस थोडी स्लो असते, नंतर मधला काळी फारच जास्त आणि नंतर पुन्हा स्टेबलाइज होऊन जाते. तर झाडबाबत तशीच आहे. तर जेव्हा ते फारच ग्रोथच्या फेजमध्ये असतात त्यामध्ये ते जास्त प्राणवायू देतात आणि जेव्हा ते स्टेबलाइज होऊन जातात तर त्यामध्ये त्यांचे वर्धन जास्त होत नाही.
हो.
जर वर्धन जास्त होणार नसेल तर ते तितके प्राणवायू देत नाही आणि एकदा ते मृत्यूची जवळपास आले तर ते समजा की ऑक्सिजनच्या कंजम्पशन करतो ऑक्सिजन देण्याऐवजी, तो ओव्हरऑल त्यांचे निगेटिव्ह इफेक्ट असते.
हो. ओके. इफेक्ट येतात.
तर आपल्याला झाड प्रत्येक प्रकारचे पाहिजे, लहान पण पाहिजे, वर्धन हां आणि मोठे पण हवे.
मोठे पण हवेत.
मोठे जे झाड असते त्यामध्ये अनेक आपले जे रेअर बर्ड्स असतात त्यांच्या निवासस्थान असतो, तर त्यांच्यासाठी ते फारच आवश्यक असते. तर समजा प्रत्येक हेक्टरी ते तुम्ही 10-15 ठेवले तर तुमचे समतोल बेहतर होईल.
सर, वनमहोत्सव सप्ताहानिमित्त तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
सध्या आपले पंतप्रधानची एक स्कीम एक पेड माँ के नाम ही चालू आहे. त्यामध्ये सर्व लोकांनी अवश्य भाग घ्यावा आणि कमीत कमी आपले आईच्या नावाने त्यांचे चिरनिरंतर त्यांची स्मृती व्हावे यासाठी एक वृक्ष अवश्य लावावा.
सर, आज वेळात वेळ काढून आपण कृषीदर्शन या कार्यक्रमात आलात आणि इतकी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, यासाठी मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद. धन्यवाद.